सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.
पहिल्याकडून आंबोऱ्याकडे जो सात पॉईंट साठ किलोमीटर जो रस्ता आहे आणि त्या रस्त्याकरता चोवीस पॉईंट नव्वद नव्वद कोटी रुपये मंजूर झाले आहेत आणि या पुलियाला बघण्याकरता पर्यटक देश विदेशातून या ठिकाणी येणार आहेत.
देशात
आणि जो आज जो रस्त्याचा जो काम आहे सुरू तो निकृष्ट दर्जाचा आहे आणि आपण ते दृश्य आज आपण प्रत्यक्ष सत्य पोलीस टाइमच्या माध्यमातून आपण पाहू शकता. pahela ते अंभोरा डांबरीकरणचं काम सुरू असून या रस्त्याचं काम कशा पद्धतीने सुरू आहे ते आज आपण सत्य पोलीस टाइमच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. आणि त्या रस्त्याची काय परिस्थिती आहे, तर सामाजिक कार्यकर्ते आहेत विनोदजी वंजारी, आज आपण सत्य पोलीस टाइमच्या माध्यमातून त्यांच्याशी आज संवाद साधणार आहोत. तर आपण काय सांगाल या रोडाबद्दल, काय सांगाल?
भंडारा जिल्ह्यातील pahela ते अंभोरा या रोडाचं काम माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्या शुभहस्ते भूमिपूजन होऊन तेरा एक दोन हजार चोवीसला या रस्त्याचे काम सुरू झाले. परंतु जो कोणी कॉन्ट्रॅक्टदार आहे या रस्त्याचे काम चोवीस पॉईंट नव्वद कोटीमध्ये झाले आहे. त्याच्यात चार किलोमीटर तीन किलोमीटर road हा सिमेंटीकरण आहे आणि चार किलोमीटर road हा डांबरीकरण आहे सव्वीस पंचवीस कोटीमध्ये. परंतु या pahela ते अंभोरा या रस्त्याचे एवढे निकृष्ट दर्जाचे काम आहे की या ठेकेदाराने पहिला road तर उघडलाच नाही साहेब, आणि दुसरा road हा त्याच्यावर जे घोटत आहे तो उगाच तरी चोपडवल्यासारखा सारवल्यासारखा होत आहे. एवढ्या निकृष्ट दर्जाचा आणि घाईचं काम करून कोण्या दिल्लीला जात आहे आणि जो कोणी प्रशासन बांधकाम विभाग याच्यावर लक्ष देत आहे त्यांनी तातडीने लक्ष देऊन जर हा road
तुम्हाला वाट तुम्हाला वाटते की हा काम निकृष्ट दर्जाचा असं वाटते का तुम्हाला?
हा निकृष्ट निकृष्ट दर्जाचा आहे म्हणूनच आपण इथं आज उभं होऊन हे तुमच्या निदर्शनास जे आहे ते सच्चाई आहे, त्याची चौकशी व्हायला पाहिजे. अन्यथा येत्या महाशिवरात्रीच्या अगोदर या रस्त्यासाठी आम्ही एक मोठं आंदोलन या ठिकाणी करणार आहोत.
ह्या रोडाचं ह्या रोडाचं नवीनीकरण आहे की दुरुस्तीकरण आहे, काय सांगाल आपण?
I G आर जी आरमध्ये नवीनीकरण आहे पण हे दुरुस्तीच होत आहे. एवढा मोठा घोटाळा या रोडच्या माध्यमातून होत आहे. जो road अंभोरा ते pahela सिमेंटीकरण रुंदीकरण या माध्यमातून जो road बनत आहे त्या रोडाच्या साईड स्लोपमध्ये जे खोदाई झाली, एक फुटाची खोदाई केल्याने रोडच्या बाजूला आणि त्याच्या बाजूला जो भरण भरला डस्ट डस्ट चुरी आणून सनेन जो भरला याच्यात कॉन्स्टंटली ना गिट्टा आहे ना गिट्टी आहे, साधा साधा road बनवून याच्यावर जर कॉन्क्रीट घोटला तर हा रोड जाण्यायोग्य राहील किंवा टिकण्यायोग्य राहील याची पुनर्वृत्ती कशी होईल आणि खरंच हा रोड कॉन्स्ट्रेटमध्ये आहे का याची जर प्रशासनाने आता सक दखल घेऊन जर हा रोड कस्टम बनवला नाही तर येणाऱ्या काळात आम्हाला एक मोठं आंदोलन करून प्रशासनाच्या विरोधात या रोडासाठी पुन्हा आम्हाला रस्त्यावर उतरण्याची वेळ येऊ शकते. म्हणून या माध्यमातून पत्रकार साहेबाच्या माध्यमातून मी प्रशासनाला सांगू इच्छितो की त्यांनी आताची लक्ष देऊन हा रोड किती चांगलं बनवता येईल हे लवकरात लवकर आपल्या स्तरावरून करण्याची कृपा करावी.
ते दृश्य आपण सत्य पोलीस टाइमच्या माध्यमातून आपण प्रत्यक्षात पाहू शकता. बघा,
हे हे माती आहे, याच्यापेक्षा मोठं काय आहे? माती मुरुम याचा अंतर या प्रशासनाला कळत नाही, म्हणजे अजून याच्यापेक्षा मोठं काही नाही. म्हणून या गाढ झोपेच्या प्रशासनाला जाग यावा म्हणून आज मी हे या चॅनलच्या माध्यमातून प्रशासनाला खरंच विनंती करतो की असं न होता कॉन्स्टंटली हा रोड बनायलाच पाहिजे, ही माझी सदिच्छा. फोटो काढ.
मी संजीव भांबोरे, satya police times, pahela ते अंभोरा पुलिया कॅमेरामॅन कुलदीप दंदे यांच्यासोबत.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, satya police times.